ठाणे कोपरी परिसरातील कन्हैय्या नगर येथील स्मशानभूमीबाबत येथील नागरिकांनी आज ठाणे महानगरपालिकेविरोधात निदर्शने केली. दोन हजार सतरा साली सुरू झालेले हे काम आज आठ ते नऊ वर्षाहून अधिक काळ गेला तसेच बारा कोटीचा निधी खर्च झाला तरीही कोपरीतील या स्मशानभूमीचे काम अपूर्णच. याबाबत कोपरीतील नागरिक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कोपरीकरांनी निदर्शने केली. यावेळी मोठ्या संख्येने कोपरीतील नागरिक उपस्थित होते. या स्मशानभूमीत प्राण्यांचेही अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, मात्र त्याकरिता पर्यायी व्यवस्था करण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या स्मशानभूमीच्या कामात होणाऱ्या दिरंगाईबाबत माजी नगरसेवक भरत चव्हाण यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे आवाज उठवला. प्रशासकीय राजवट असल्याने त्यांनी या प्रश्नाबाबत वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा केला. मात्र भ्रष्टाचाराची कीड लागलेल्या ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्मशानभूमीच्या कामातूनही मलई खाल्ली असा आरोप यावेळी चव्हाण यांनी केला.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
विषय बघायला गेला तर ह्या आमच्या ठाणेकरची जी स्मशानभूमी आहे, कन्हैयानगर आमची वाडीची इथली स्मशानभूमी, या संदर्भात वारंवार म्हणजे आता हे काम चालू झालं दोन हजार सतराला, सतरा ते आता पंचवीस झाले, नऊ वर्ष आठ वर्ष नऊ वर्ष चालू आहे. म्हणजे ह्याला साडेबारा कोटी रुपये दिले गेलेत. आता साडेबारा कोटी काय दिले हे तर मला दिसून येत नाही. तर त्या संदर्भात मला काही लोकांच्या कंप्लेंटी आल्यात की बाबा ह्या स्मशानामध्ये जसं आपण स्मशानामध्ये बॅरी स्टँड लावतोय, मशीन लावतोय, बच्चूसाठी दफनविधी करतोय, त्याबरोबर ह्या लोकांनी नवीन प्रयोग चालू केला प्रशासनाने की तिथं प्राण्यांसाठी एक दफनविधी त्यांनी केली. म्हणजे जे ठाण्यातले गुरं ढोरं किंवा पशु कुत्री मांजरी जे येतील ती या स्मशानामध्ये करायची. आम्ही बी प्राणीप्रेमी आहेत, आम्ही प्राणीप्रेमी नाही असं नाहीये, पण त्याच्यासाठी एक रिझर्व्ह प्लॉट ठेवा, त्यासाठी वेगळी जागा करा. आज तुम्ही सर्व लोकांना एकाच जागी कराल तर ती चुकीच आहे. त्यामुळे आमच्या महिला भगिनीपासून सर्व नागरिक कोपरीकरांच्या मातेचा ठाणे महापालिकेच्या विरोधात प्रशासनाच्या आणि ठेकेदाराच्या, कारण हा हे लोक टाळवरचे लोणी खाणारे लोक आहेत. ह्या लोकांनी साडेबारा कोटी रुपये कुठे खर्च केले त्याच्यात आम्ही थर्ड पार्टी ऑडिट लावणारच आहेत. आमचे संजयजी केळकर असो, निरंजन डावकर साहेब असो, संदीप लेले असो, त्यांच्या माध्यमातून आम्ही आयुक्तांना पत्र देणारच आहेत. पण हे करत असताना ह्या सर्व गोष्टीचं निदर्शन आणण्याचं कारण की ह्या सर्व गोष्टी होत असताना, कारण ह्यांना माहिती आहे की ह्या ह्या स्मशानाची गोष्ट नाजूक आहे, तरी पण हे कोणतरी हे करतात प्रशासनाचे अधिकारी. मग अधिकाऱ्यांना मी विचारलं की बाबा ही तुम्ही कोणाला विचारून केलं, तुमचं काम होतं ना नगरसेवकांना विश्वासात घेणं की बाबा आम्ही असं करतोय. ते म्हणतात नाही नाही आम्ही बाकी माजी नगरसेवकांना विचारलं. मग माजी नगरसेवकांना माझं एकच म्हणणं आहे की बाबा तुम्ही जे करत असता त्यांना सांगा रिझर्व्ह प्लॉट कुठेतरी आहे एका जागी, जेणेकरून तिथं करा, प्राण्यांसाठी वेगळी जागा करा. जसं मुंबईमध्ये तुम्ही बघितलं असेल परेलमध्ये आहे, परेलमध्ये एक प्राण्यांसाठी एक टायमिंग ठेवला, तिथं ती वेगळी जागा केली आहे, तर ती जागा तिथं केली. आज तुम्ही प्लॅन बघाल, ह्या प्लॅनमध्ये त्यांनी दाखवलंय बघा, ॲनिमलसाठी नियोजित जागा. म्हणजे आज आम्हाला तुम्ही आमच्या इमोशनशी खेळताय का? म्हणजे आमच्या लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळताय. नऊ वर्ष खेळत आलेत, नऊ वर्ष अजून काहीच नाही झालं. दर टायमाला आम्ही स्मशानामध्ये येतो, त्यामुळे लोक आम्हाला हसतात, बाहेरची जे लोक, अरे कधी होणार आहे स्मशान, कधी होणार स्मशान? ते राहिलं बाजूला. आता हे नवीन नवीन काहीतरी उद्योग करत असतात, त्यासाठी आमच्या सर्व स्थानिक नागरिकांचा विरोध आहे. हे लवकरात लवकर ह्या प्लॅनमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे बघा, ॲनिमल ॲनिमल मध्ये म्हणजे सर्व आलं. म्हणजे उद्या काय ठाणे शहरात कुठेही काय झालं, कुठले प्राणी डुर गुरं ढोरं कुत्री मांजरी आणली तर ती इकडे आणली, उद्या समजा विधी करताना काही मैता आलं, बच्चूला दफन विधी करायला आलं, त्याच टायमाला हे सर्व आलं, तर तुम्ही विचार करा भावनेशी किती खेळले जातील. म्हणजे आमची लोक, नागरिक आमचे आज लोकांचं एक एकच ही कन्हैयानगर स्मशानभूमी ठाणेकरवाडीतली आमची ठाणेकर आमच्या ठाणेकरांनी ती स्पॉन्सर केलेली आहे. ती जागेची तुम्ही आमच्या लोकांची, म्हणजे आज तुम्ही बघितलं हा परिसर, आनंदनगर असो, कोपरी गाव असो, कोळीवाडा असो, अष्टविनायक चौक असो, या ठाणे आणि हरिओम नगर बी, म्हणजे मुलुंडचे बी लोक या भागात काही येतात. मग हा एकमेव असताना तुम्ही ह्या सर्व गोष्टी करायला होत्या पाहिजे, ह्यासाठी आमचा विरोध आहे. आणि लवकरात लवकर या लोकांनी ह्या ते कॅन्सल नाही केलं, आमचं म्हणणं की त्या दुसरी जागा कुठेतरी करा. साडेबारा कोटीमध्ये झाले काय? साडेबारा कोटी रुपये झाले काय आज? आज एक जागा नाहीये तुम्ही ठेवली तिथं, कसं काय करताय, काय करतात, कोण कोण विचारायलाच नाहीये, अधिकाऱ्यांना विचारा. एक डेडलाईन दिली जाते, टेंडर निघाल्यानंतर डेडलाईन दिली जाते की या डेडलाईन मध्ये आपण ही कुठली वस्तू उभी करा. आज डेडलाईन पार झाली, त्यांना विचारलं गेलं तर ते बोलले आम्ही नोटीस दिली. अरे नोटीस देऊन होतं का? तुम्ही त्यांना पोझिशन दिली पाहिजे. ही अत्यावश्यक सेवा आहे ना, ही अत्यावश्यक सेवा आहे. असं नाहीये की कुठली तरी गोष्ट बनतंय म्हणून ते बनतंय, ठीक आहे. इथं लोक येणं जाणं असणारच. ह्या सर्व गोष्टीचं कोणीतरी निदर्शन आणलं पाहिजे. नागरिक आमचे जागृत आहेत, आज आमचे नागरिक जागृत आहेत, त्यांनी मला अर्ज केलेत, काही लोकांनी तक्रारी दिल्या की असं असं आहे साहेब, म्हणून मला ते खात्री करण्यासाठी मी माहितीच्या अधिकारीमध्ये गेलो आणि ओमकार चव्हाण आणि आम्ही लोकांनी माहिती घेतल्यानंतर आम्हाला माहित पडलं की हा असाच विषय आहे. या संदर्भात आम्ही लोकांशी, महिला भगिनीशी चर्चा केली, सर्व लोकांशी विचार घेतली, त्या टायमाला ही लोक जमली. हे दोन दिवसात आम्ही केलेलं आहे. म्हणजे मला पत्र कधी भेटलंय? एकोणतीसला. दोन चार दिवसामध्ये हा विषय आज आज तुम्ही विचार करा, आज हे लवकरात लवकर यांनी हे कॅन्सल नाही केलं, यांनी दुसरीकडे कुठेतरी रिझर्व्ह जागा केली पाहिजे प्राण्यांसाठी, नाहीतर मग आम्ही मोठा आंदोलन करू, उग्र आंदोलन करू आणि या सर्व गोष्टीचा जबाबदार प्रशासन आणि ठेकेदार असेल.
आज तुम्ही बघितलं, ठाणे महानगरपालिकेला डबक्यात टाकण्याचं काम या प्रशासनाने केलेलं. आता राज्य सरकारकडून पण निधी घेऊन साडेबारा कोटी दोन हजार सतरा मध्ये ही निधी सँक्शन झाली आहे. त्याच्यानंतर टेंडर निघाले, तिथपर्यंत अद्याप तुम्हाला ते कामाची परिस्थिती काही दिसत नाही इकडे. आज राज्य सरकारला पण डबक्यात टाकण्याचं काम ही ठाणे महानगरपालिका प्रशासन करत आहे. आज जे पंधराशे कोटी राज्य सरकारने दिले ठाणे महानगरपालिका, बट त्याचे जे आयुक्त असतील, जे संबंधित अधिकारी असतील, ते कुठल्या पद्धतीने ते राबवत आहेत त्याच्यावरती कुठेतरी अनियमित अनियमितता दिसते. आणि त्याच्यामध्ये आज कोपरीकरांनी एवढं मोठ्या प्रमाणात इकडे आंदोलन केलं होतं या स्मशानभूमीसाठी. या स्मशानभूमीला आम्ही चांगला करण्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात सिंधी समाज असतील, कोपरीचे आगरी समाज असतील, कोळी समाज असतील, सर्व समाजाच्या लोकांनी इकडे आंदोलन केलं होतं. ते त्याच्यामध्ये पण आज त्या लोकांनी ॲनिमल क्रिमेटोरियम टाकले आणि त्या ॲनिमल क्रिमेटोरियम टाकताना इकडे त्यांनी काही विचार नाही केलाय. ते बोलले संबंधित माजी नगरसेवकांशी बोलणं केलं. आता त्या माजी नगरसेवकांना हे समजलं पाहिजे, जेव्हा तुम्ही बोलता की हे हे कामं चालू आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये निर्देशनामध्ये, तर हे जे चुकीचं काम चालू आहे ते पण कुठेतरी लोकांच्या निदर्शनात आणलं पाहिजे, अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणलं पाहिजे. या सर्वावरती भ्रष्टाचार केवळ भ्रष्टाचार आहे. हा तर एकच मुद्दे, असे बरेच मुद्दे या कोपरी परिसरामध्ये ज्या ज्या वेळी आम्ही आंदोलन केलेले आहे आणि त्या त्या वेळी आम्ही ते सँक्शन करून आणलं, पण हे अधिकाऱ्यांची अनियमितता करून ह्या लोकांनी ठेकेदारांना हाताशी धरून हे सगळं काम चालू आहे. आता आमची हीच मागणी असणार आहे, या पुढच्या सहा महिन्यात जरी स्मशानभूमी आम्हाला दिली नाही पजेशन, तर त्या ठेकेदाराला, त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड, ब्लॅकलिस्ट का करू नये हे आयुक्तांनी आम्हाला सांगावं.
मी एक कोपरीकर म्हणून एक अ, हे मांडते की आज अ, जे स्मशानभूमी आहेत, आपल्याला आपली लोकसंख्या आपल्याला माहीतच आहे, आपण सर्व पण कोपरीकर आहात. तर एकच विनंती आहे की जर आपली माणसं आहेत त्याच्या इथे जर आपण ॲनिमल्स हे करतोय तर हे चुकीचं आहे. आपण त्यांच्या दुःखाला अजून तुम्ही हे करताय, तर तुम्ही त्याच्यासाठी कुठली स्पेस हे करून द्या आम्हाला. तर तिथे आम्ही पण सर्व प्राणीप्रेमी आहोत, असं नाहीये की आम्हाला प्राणी प्रिय, प्रिय नाही आहेत, पण त्याच्यासाठी तुम्ही दु- दुसरी स्पेस करा. आणि इथे आजूबाजूला सर्व आम्ही जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा त्यांची कंप्लेंट असते की धुरानी किंवा अ, कुत्रे आतमध्ये जातात, त्यांचे पीसेस बाहेर घेऊन येतात, म्हणजे त्यांचे तुकडे अक्षरशः आपल्याला अंगाला काटा येतो.
हम्म. सगळं आणतात आणि सगळी घाण करतात संपूर्ण वाडीभर.
तर ते सर्व लहान लहान मुलं असतात इथे, तर ते एक तुम्ही सिक्युरिटी ठेवा चांगली, त्याची सगळी अंमलबजावणी व्यवस्थित करा. जर आपण पैसे खर्च करतोय तर ते चांगल्या जाग्यावर करा. आणि एक आहे की आज अ, सर्वीकडे फ्री हे लाकडं मिळतात आणि आपल्या इथे नाही देत.
लाकडं आहे, इथं नाहीये. हम्म.
ते भरत चव्हाण करतायत, मी हे नाही सांगत आहे, त्यांची मोठेपणा नाही करत आहे, पण जर आज एवढा पैसा खर्च करून आपण जर एक लाकडं ही फ्री नाही देऊ शकत तर त्याच्यात काहीच अर्थ नाहीये. कारण इथे सर्व गरीब परिस्थिती आहे, ही कोपरीकरांना सर्वांना माहिती आहे आणि मीडियाना पण माहिती आहे. तर प्लीज ह्या दोन तीन वाजता आहेत त्या लोक याच्यापर्यंत मीडियापर्यंत पोहोचून आणि शासनापर्यंत पोहोचवा. आणि प्लीज प्लीज रिक्वेस्ट करते की ॲनिमलसाठी दुसरी जागा आम्हाला हे करून द्या.
इथे नको प्लीज.
जेव्हा माझ्याकडे ह्या सर्व गोष्टी आल्या, मी लेखी मागितल्यानंतर माझ्यामध्ये ते काही जसं ताईंनी सांगितलं ते आम्हाला त्यामध्ये मोठी चिमणी लावून जेणेकरून आजूबाजूच्या परिसराला त्याचा धुराचा त्रास नाही व्हावा अशा काही सुविधा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार. त्यामध्ये लोकांचं बी सजेशन मागणार आहे की तुम्हाला अजून काय पाहिजे त्यात. जसं आता शिव मंदिर होतं पूर्वी, ते शिव मंदिर तिथं झालं पाहिजे, टेम्पल झाला पाहिजे, अँब्युलन्स आतमध्ये गेली पाहिजे, जसं आता बाहेर उभे राहतात, आता सिक्युरिटी पाहिजे. जसं भावनांनी सांगितलं की बाबा ते कधी कधी विधी करताना ते कुत्री काही हे येतात, तर त्यामध्ये कुठेतरी सिक्युरिटी बी राहिली पाहिजे ना. आज तुम्ही एवढे साडेबारा कोटी रुपये खर्च करता म्हणजे काय करता साडेबारा कोटी, मला समजत नाही की तुम्ही तर ह्या सर्व गोष्टी कुठे निदर्शनात आले पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांनी प्रशासनाने झोपले नाही पाहिजे की अत्यावश्यक सेवा आहे. आज लोकांशी तुम्ही भावना इमोशनलशी खेळताय. एक तर तुम्ही लोकांना चांगली सुविधा देत नाही, जसं आता त्यांनी सांगितलं लाकडं, तुम्ही सांगा आज चार हजार रुपये लाकडं घेतात, एक माणूस चार हजार कुठून देणार तुम्ही सांगा मला. आज गरीब लोक आहेत आमचे, चार हजार रुपये घेऊन ते लोक लाकडं देतात. आज आज चार हजार रुपये कशाला घ्यायला पाहिजे? अरे आपला शरम वाटली पाहिजे. आपण ठाणे महापालिका एवढी मोठी आपण करतोय, शासनाकडे पैसे, मग तुम्ही द्या ना फ्री. आज तुम्ही मशीन लावा, आम्ही सांगितलं मशीन लावून काही ज्या लोकांना लाकडाचं पाहिजे तर लाकडाचं करतील, काही मशीनवर करतील, पण तुम्ही त्या गोष्टी सोडल्या आणि ह्या भलत्याच गोष्टीकडे तुम्ही लोकांना हे करतात. हे जाणून बुजून कुठेतरी लोकांना उचकवायचं काम हे प्रशासन आणि ठेकेदार करतो. तुमची एक डेडलाईन दिलेली असते, ठेकेदारांनी एवढ्या दिवसामध्ये हे काम केलं पाहिजे, तुम्ही ती डेडलाईन ती डेडलाईन संपली आमची, मग काय बोलतो आम्ही नोटीस काढली. ते फक्त कागदी घोडे नाचवतात, बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी. आता मला एक जसं तुम्ही वरिष्ठ बोलतात, ह्या राजकीय वरिष्ठ जे बी असतील त्या लोकांचं बी नाव खराब होतं ना याच्यामध्ये. तुम्ही असे ठेकेदार ठेवता कशाला ज्यांनी तुमच्या लोकांच्या नावाला खराबी होत असेल? माझं असं म्हणणं आहे की त्या लोकांना तुम्ही ब्लॅकलिस्ट करा. असं ज्या गोष्टी होत असेल, लोकांच्या लोकांच्या इमोशनलशी खेळत असतील तर त्या गोष्टीचा तर लोकांना तुम्ही हे करा पाहिजे. कारण लास्टला ह्या सर्व गोष्टी त्यांच्या बी निदर्शनात आल्या पाहिजे की बाबा हे कुठे ते चुकीचं चाललंय. आणि आमचा हा या गोष्टीला तीव्र विरोध असणार की इथं ते ॲनिमलचं दुसरीकडे, जसं आम्ही बी प्राणी प्रेमी आहेत, पण त्या गोष्टी कुठेतरी वेगळ्या झाल्या पाहिजे, रिझर्व्ह मध्ये कुठेतरी हे केलं पाहिजे, नाहीतर ह्या सर्व गोष्टीचा तीव्र आंदोलन करू. हा तर आम्ही आता एक एक दोन दिवसाचा आम्ही लोकांना शॉर्ट नोटीसमध्ये लोकांना विनंती केली, तेव्हा ती लोक सर्व एका साईडनी सर्वांनी म्हणजे स्वतःच्या मर्जीने आलेली लोक आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना लोकांच्या, कारण ह्या सर्व तुम्ही बघितलं असेल हे स्मशानाचाच विषय दर टायमाला मोर्चे निघणे, आंदोलन होणे, त्यानंतर प्रशासनाला जाग होते. मध्ये त्यांनी काहीतरी मला वाटतं ते हे केलं होतं, काय हॉल काहीतरी केलं होतं, ते डबल हॉल, त्याच्यासाठी लोकांनी पण नागरिकांनी विरोध केल्यानंतर तो कुठेतरी थांबला. बारा साडेबारा कोटी हे बी शासनाने दिलेत, महापालिकेला तुम्हाला एवढं करता येत नाही. तुम्ही आता मला सांगा ना, ह्या दोन तीन वर्षामध्ये टर्म संपल्यानंतर किती या लोकांनी स्टँडिंग मध्ये भ्रष्टाचार केलाय तुम्ही बघा, किती भ्रष्टाचार केला, किती विषय असे घेतलेत. अहो तुम्ही सांगा ते रोड बनले नाही तरी बिल निघतात, असे किती विषय आहेत. अरे पण तुम्ही कुठं खाताय? इकडे सर्वांना यायचंय ना, सर्वांना इकडे द्यायचंय, म्हणून याला.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.